प्रबंधभूमीच्या आजच्या या सहाव्या वर्धापन दिनी उपस्थित असलेल्या सगळ्या बंधू भगिनींना माझा नमस्कार. वृत्तपत्र आणि नागरिक ह्यांचं एक अतूट असं नातं असतं. वृत्तपत्र वाचल्याशिवाय आपली सकाळ पूर्ण होत नाही आणि गेल्या सहा वर्षात प्रबंधभूमीने जे उत्तम असं यश मिळवलेलं आहे त्याचं कारण म्हणजे त्यांची निर्भीड पत्रकारी पत्रकारिता. विशालजी गोसावी यांच्या नेतृत्वाखाली सर्व टीम ज्या पद्धतीने काम करीत आहे ती वाखाणण्याजोगी बाब आहे. कारण आज जर समाजाला जागृत करायचं असेल, सरकारकडून काही अपेक्षा असतील, लोकप्रतिनिधींकडून काही अपेक्षा असतील, तर त्या अत्यंत परखडपणे मांडण्याचं काम वृत्तपत्र करीत असतात. आणि आपण बघितलं असेल की गेल्या सहा वर्षात प्रबंधभूमीने जी वेगाने घोडदौड केलेली आहे, हे त्याचं यशाचं गमक म्हणजे त्यांची शुद्ध पत्रकारिता, निर्भीड पत्रकारिता. आमचे बंधू हरिजी मारू हे मालेगाव शहरात किंवा आजूबाजूला तालुक्यामध्ये जे काही लहान मोठे प्रोग्राम होतात त्याचं सचित्र चित्रण करून ते आपल्यापर्यंत पोहोचवतात. म्हणजे त्या ठिकाणी आपण स्वतः उपस्थित असल्याला आपल्याला भास होतो. अगदी छोटा कार्यक्रम असेल किंवा मोठा कार्यक्रम असला तरी प्रबंधभूमीचे सगळे पत्रकार त्या ठिकाणी उपस्थित राहून आपल्यापर्यंत ज्या बातम्या पोहोचवतात, आपल्या त्यामुळे ज्ञानात भर पडते. प्रबंधभूमीची अशीच घोडदौड यापुढे अतिशय वेगाने होत राहो. हा निर्भीडपणा त्यांनी जो जपला आहे तो जप तो सातत्याने जपून ठेवावा. आपल्यासमोर कोणी असेल, कोणत्याही पक्षाची व्यक्ती असली तरी जर योग्य जर आपण त्या ठिकाणी भूमिका घेतली तर मला वाटतं सगळे नागरिक त्याला अत्यंत चांगल्या पद्धतीने दाद देतील. म्हणून आपण हा जो आपला निर्भीडपणा आहे तो कायमस्वरूपी जपावा. आपल्या या यशासाठी, आपल्या पुढच्या या वाटचालीसाठी प्रबंधभूमीच्या सगळ्या टीमला खूप खूप शुभेच्छा देतो. आणि जसं आता सुरेश नानाने सांगितलं की आपलं काम पूर्ण महाराष्ट्रभर पसरावं आणि प्रबंधभूमी हे नाव वृत्तपत्राच्या दुनियेत, वृत्तपत्राच्या जगामध्ये अभिमानाने घेतलं जावं, ही आमच्या सगळ्यांची या ठिकाणी इच्छा आहे. आणि त्यासाठी आपल्याला खूप खूप शुभेच्छा देतो. बोलण्याची संधी दिल्याबद्दल आयोजकांचे धन्यवाद देतो. धन्यवाद.
धन्यवाद कलंत्री साहेब. यानंतर.